Hello everyone, welcome back. तर आता वाजले सकाळचे 8:30 आणि मी उठलो आहे आणि मला असं समजलं आपली लाईट गेली आहे घराची लाईट. तर आता मम्मी बोलली आहे मला 2 वाजता येईल. तर मला काही सवय आहे रोजच्या सकाळी 40 मिनटं कार्डिओ करायची, मशीनवर वॉक करायची ॲक्च्युली. तर वॉक तर आता करू शकत नाही, तर मी विचार केला फुटबॉलने खेळूया 40 मिनटं. तर मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल मी फुटबॉलच का खेळतो आहे, तर असं काही नाही आहे. तुम्ही वॉकिंग करून, कार्डिओ करून, रनिंग करून, सायकलिंग करून बिंदास तुमचा फॅट लॉस करू शकता. मला वॉक करायला कंटाळा आहे, त्याच्यामुळे मी फुटबॉल खेळतो आहे गाईज. फुटबॉल खेळून पण चांगले कॅलरीज बर्न होतात मित्रांनो, तुम्ही पण हे ट्राय करू शकता. आणि रोज न करू, कधीतरी ठीक आहे असं. तर काय आता झाले आपले 20 मिनटं पूर्ण, थोडी घेऊया रेस्ट. आणि मी BCAA पित असतो वर्कआउटच्या मध्ये मध्ये किंवा कार्डिओच्या मध्ये मध्ये, त्याच्याने आपले मसल लॉस नाही होत. तर मित्रांनो, असं काही नाही आहे की कंपल्सरी तुम्हाला BCAA पियायलाच पाहिजे. BCAA रिकव्हरीसाठी खूप चांगला असतो मित्रांनो. मसल लॉस तर आपला होतोच, पण एवढा नाही होत BCAA पिल्यामुळे. सध्या मी फॅट लॉस करतो, त्याच्यामुळे मी दोन्ही टाईम घेतो आहे BCAA. तर मित्रांनो, आता मी झालो आहे रेडी, एकदम फ्रेश. तर जरा जाऊया खाली. आज खूपच गरम होतो आहे, काय माहिती मलाच होतो आहे का सर्वांना होतो आहे. तर मित्रांनो, आता आपण करणार आहे ब्रेकफास्ट. ब्रेकफास्टला मी खातो आहे 7 एग व्हाईट्स, 2 ऑरेंज आणि 3 पायनॅपल. मी मित्रांनो प्रत्येक मीलमध्ये पायनॅपल ॲड करतो. पायनॅपलने डायजेशन खूप चांगलं होतं आपलं आणि फूड काय खाल्लेलं डायजेस्ट होतो लगेच. तर मित्रांनो, सध्या तरी मी काय कॅलरीज काउंट नाही करत आहे, सध्या फक्त मी हेल्दी फूडवर फोकस करतो आहे. तुम्ही पण हेल्दी फूड खात जा. असं काही नाही आहे की मी बाहेरचं खात नाही आहे, खातो पण मी कधी कधीच खातो. मला तर बिलकुल जमत नाही आहे बाहेरचं. बाहेरचं खाल्लं रोज तर लगेच माझ्या पोटातमध्ये पेन होतो. मला ॲक्च्युली मैद्याची बिलकुल काय माहिती काय बोलू शकतो, बिमारी टाईप आहे मला मैद्याची. मला मैदा बिलकुल सहन नाही होत. म्हणजे खाल्ला खाल्ला की लगेच माझा पोटात फुगतो लगेच. पिझ्झा बर्गर मी सध्या काहीच खात नाही आहे, फक्त हेल्दी फूडवरच फोकस करतो आहे. तर मित्रांनो, आता आपण जाऊया आपल्या बैलांच्या गोठ्यावर, नवीन बंगल्यावर. तर जाऊया. तर काय आपण आता पोहोचलो आपल्या गोठ्यावर. बघू शकता आपला अर्जुन मस्त रवत करतोय, एकदम फ्रेश आहे तो आज. आणि पिस्तूल बघा कसा बसलाय आपला, त्याचा काय नाही, तो आली रेस्टवर आहे पिस्तूल.
इथे बघू शकता आपला राणा मस्त त्याला चोलतायत आपले काका.
ए गोंद्या, इकडे ये.
राणा काय रे, काय रागात काय बघतो माझ्याकडे? तर मित्रांनो, भरपूर जणांना असा प्रश्न असेल की आपण ब्रश कशाला फिरवतो बैलाच्या अंगावर, कारण त्यांच्या अंगावर किटाणू वगैरे बसलेले असतात, मासे पण पुरं त्रास देतात त्यांना, त्याच्यामुळे आम्ही ब्रश फिरवतो. यांचा काय टेन्शन नाही, मस्त खाऊन पिऊन आहेत मस्त. राणा काय माहिती मित्रांनो, दुपार झाली की पूर्ण मासे त्रास देतात आपल्या राणाला.
इन्व्हर्टर होता कोण याच्यात?
इन्व्हर्टर पण एकच नाही.
फक्त राणालाच देतात, पिस्तूलच्या अर्जुनच्या अंगावर काय बसत नाही. काय माहिती आता काहीतरी आयडिया करू तेव्हा आपण एक काम करूया, आपण धुमी करूया, त्याच्यामुळे बैलाला कमी त्रास होईल आपल्या. आता सांगितलं मी एकाला धुमी करायला, तोपर्यंत आपण बैलाची मस्त चोलूया बैलाला आपल्या,
मला फोन कर.
आज अड्डा होईल की.
थोडा आराम तरी भेटेल त्याला, बरा वाटतो असं चोलल्यावर त्याला. किती वाजता झालं? आता जरा बरा वाटतोय बैलाला, जरा आता खुल्ला खुल्ला झाला बैल. राणा टेन्शन घेऊ नको, तुझी सेवा करायला आम्ही आहे.
टाइम दिला बघ. तर बरं, तिथं झोपण्यापेक्षा जरा ब्रश फिरवायचा ना त्यांच्या अंगावर.
नाही बसला होता बैल तेव्हा मगाशी. काय उठलो आलो काय.
अर्जुनला तर मला भीती वाटते हात लावायला, एकदा अटॅक केलेला आहे त्यांनी माझ्यावर, त्याच्यामुळे जरा कमी हात लावतो मी बैलाला. असा तो प्रेमळ आहे बैल, पण अशी भीती वाटते ना कधीतरी अचानक अंगावर गेलो की लगेच अटॅक करतो तो. ते शिंग पण जाम मोठी झाली आता, आज होतं तेव्हा बारीक होती शिंग, आता झाली मोठी. तर मित्रांनो आता आपण केली आपल्या रानासाठी धुमी, मस्त आता बैलाला जरा आराम वाटेल, माशा अंगावर बसणार नाही थोड्या वेळ, बघूया तोपर्यंत काय आपण आहेच त्याच्या सेवेसाठी, यांचं काही टेन्शन नाही.
मी पण बोललो होतो. ये इकडे मग खाली घे ना. इथे ये ना जरा 5-10 मिनिटं ये ना बंधू.
राणा आपला माशा बसत म्हणून बसत पण नव्हता, आता मस्त लागल्या खायला, आराम भेटतोय जरा त्याला आता.
बसला असेल तो.
घरी जायलाच निघालो, लागला आता पाऊस पडायला, आता काय बसूनच राहायला लागेल, जोपर्यंत पाऊस थांबत नाही तोपर्यंत आता गोठ्यातच राहायला लागेल. पिस्तूल बसलाय मस्त, त्याला पण एक कांडी टाकूया आपण. पिस्तूल तो पण साला हरामी आहे, बसल्यावर खात नाही, असं बघत राहतो.
पावसाने तर पूर्ण वाटच लावून टाकली मित्रांनो. आता घरी जायचा पण चान्स नाही मला, गाडीजवळ गेलं तरी भिजेन मी. तर बघूया थोडा वेळ थांबूया बैलांजवळ, गोठ्यातच झोपूया जरा वेळ, आराम करूया, मग जाऊया घरी. मला आता माझी लंचची मील पण करायची आहे, बघूया आता. मित्रांनो, आपल्याला घरी एक टाइमच झोप लागत नाही, पण आपल्या बैलांच्या गोठ्यात झोपल्यावर लगेच झोप लागते. बघू आता थोडा वेळ आराम करूया आणि निघूया. पाऊस कमी नाही झाला तर जायलाच लागेल जबरदस्ती, कारण आपल्याला एक मील करायची आहे लंचची, ती मिस झाली तर पूर्ण वाट लागेल. तर मित्रांनो, आता आपण पोचलोय कसं तरी घरी भिजत भिजत. चला आपली मील रेडी करूया आता. तर मित्रांनो, मी आता बनवतोय आपला चिकन ब्रेस्ट. मी घेतलं 200 ग्राम, तुम्ही किती पण 100 ग्राम पण घेऊ शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. ते तुम्ही टाकले हळद, मीठ, आपला आगरी मसाला, त्याला मस्त मिक्स करायचं आहे आणि थोडा वेळ मॅरिनेटसाठी ठेवायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही काय पण घेऊ शकता, टोप पण घेऊ शकता, पॅन पण घेऊ शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. मी आता टाकतो त्याच्यात थोडासा ऑलिव्ह ऑइल, तुम्ही नॉर्मल ऑइल पण टाकू शकता. मी जास्त तेल टाकत नाही मित्रांनो, थोडासा टाकतो म्हणजे शिजण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपला ऑइल झालं आहे गरम, त्यात ॲड करूया आपलं चिकन. मी जास्त वेळ चिकन शिजवत नाही, जास्तीत जास्त 5 मिनटं शिजवतो. तर मित्रांनो, असं काही नाही आहे की ऑइलनी शिजेल, पाण्याने पण शिजतो चिकन. मी तर कधी कधी चिकन पाण्याने शिजवतो, मला कसा कंटाळा आला तर ऑइल टाकतो फक्त मी. तर मित्रांनो, आपला चिकन असं शिजलं आहे मस्तपैकी, त्याच्यात थोडं टाकूया आता पाणी. पाणी जास्ती नका टाकू, थोडंसंच टाका आणि थोडा वेळ जाऊ द्या तसंच. पाणी टाकून थोडं सॉफ्ट होतं चिकन. तर काय आता आपलं चिकन झालं आहे रेडी, तुम्ही बघू शकता मस्त आता सॉफ्ट झालं आहे. तर आता घेऊया आपल्या प्लेटमध्ये काढून. तर मित्रांनो, मी चिकनसोबत घेतला आहे सलाड थोडासा, काकडी आणि गाजर. तुम्ही पण काकडी गाजर खात जा मित्रांनो. सलाड तुम्ही कंपल्सरी ॲड करत जा तुमच्या मीलमध्ये. चला आता आपण मस्त फटाफट खाऊया आणि थोडी घेऊया रेस्ट आणि जाऊया जिमला. ही माझी प्री वर्कआउट मील आहे मित्रांनो, मी लवकरच जिमला जाऊन येतो. तर आज मित्रांनो मी ट्रेन करणार आहे माझे शोल्डर्स. 2 हप्ते झाले मी शोल्डर मारलेच नाही आहेत. बघूया आज मारूया, चांगले शोल्डर मारूया आज. तर काय आता आपण निघालो जिमसाठी मस्त एकदम फ्रेश होऊन. चला डायरेक्ट भेटूया जिममध्येच.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय आपल्या जिममध्ये, झालोय रेडी बुटं बिटं घालून. जिममध्ये पोहोचल्यावर मला असं काय माहिती रोजचंच आहे, मला लगेच आळस पण येतो जिममध्ये पोहोचल्यावर. पण 10 मिनटं एकदा वॉर्मअप झाला की लगेच बॅक इन फॉर्म. तर काय, आता मी मारतोय मिलिटरी प्रेस. आज जरा मागे रेड डेल्टवर जास्ती फोकस करतोय मी. तुम्ही पण असं मारू शकता रेड डेल्टसाठी. तर मित्रांनो, मी प्रत्येक व्हेरिएशनचे 4-4 सेट मारतो प्रत्येक याला, म्हणजे शोल्डर मारत असेल, बॅक मारत असेल, चेस्ट मारत असेल, बायसेप, ट्रायसेप, प्रत्येकाला 4-4 सेट मारतो मी. तर मित्रांनो, तुम्ही ही व्हेरिएशन पण ट्राय करू शकता रेड डेल्टसाठी. तुमचा मागचा पूर्ण शोल्डर याच्यात ॲक्टिव्ह होतो. जेवढा तुम्ही स्लो माराल तेवढा तुमचा कॉन्ट्रॅक्शन चांगला राहील मित्रांनो. याच्यावर खालती 1 सेकंड होल्ड करायचं आहे. तर मित्रांनो, मी आता मारतोय शोल्डर प्रेस मशीनवर. ॲक्च्युली मी नॉर्मली डंबेल्सवर मारतो, पण काय माहिती माझा शोल्डरवर लगेच माझी इंजुरी होते, त्याच्यामुळे मी आज मशीनवर मारतोय शोल्डर प्रेस. तर मित्रांनो, याचे मी 4 सेट घेतोय आणि 5वा ड्रॉप. जिमवरून मस्त आता आलेलो सलूनमध्ये, झाली आता दाढी करून जाऊया आता आपल्या घरी. तर काय, आता आपण पोहोचलोय आपल्या घरी. तर आता घेऊया आपली पोस्ट वर्कआउट मील. पोस्ट वर्कआउटला मी 7 एग व्हाईट्स, ऑरेंज नाहीतर ॲपल खातो. तुम्ही कोणता पण फ्रूट खाऊ शकता, असं काही नाही आहे. मी फक्त टेस्टसाठी फ्रूट खातो. तर मित्रांनो, असं काही नाही आहे तुम्ही 20च अंडी खाल्ली पाहिजेत, 500 ग्राम चिकन खाल्ला पाहिजे. तुमच्यावर सर्व डिपेंड आहे तुम्ही किती खाऊ शकता हेल्दी फूड. तुम्हाला खूप जण बोलतील कॅलरी डेफिसिट डाईट करा अँड ऑल, असं काही नाही आहे. मी तर मित्रांनो काहीच करत नाही असं, मी फक्त हेल्दी फूडवर फोकस करतो. समजा मला फॅट लॉस करायचा असेल, वेट लॉस करायचा असेल, मी राईस बंद करून टाकतो. मी जास्ती दिवस करत नाही, महिनाभर माझं काम होऊन जातं, फॅट लॉस होऊन जातो लगेच. आणि समजा तुमचा गोल असेल मसल बिल्डिंग करायची, तुम्ही प्रोटीन लेवल जरा जास्ती ठेवा, तुमची प्रोटीन फूड जास्ती खात जा. तुम्हाला समजा मसल बिल्डच करायचे असतील तर वेट लिफ्टिंगवर जास्ती फोकस करा मित्रांनो, जिममध्ये टाइमपास करू नका. तर मित्रांनो, मी आता झालो आहे फ्रेश. चला आता प्रोटीन पिऊन जाऊया डायरेक्ट आपल्या गोठ्यावर. जरा वेळ तिकडे टाइमपास करूया आणि येऊया परत घरी आणि मील प्रेप करूया आपली लास्टची डिनरची. तर प्रोटीन तर मित्रांनो वर्कआउटच्या नंतर घ्यायचा असतो, मी विसरून गेलो आज, आता पितोय. तर मित्रांनो, जातच होतो तर एवढ्यात पप्पाने आणल्यात आपल्या चिमण्या, मस्त साफ वगैरे करून आणल्यात. बघूया खाऊया आपण उद्या, आज तर नाही खाऊ शकत, उद्या खाऊ.
बोल दे बहुत
अच्छा, ठीक है.
तर मित्रांनो, आपण आता पोचलो आहे गोठ्यावर. थोडं टाकूया राणाला खाना, सुका टाकूया थोडासा. पिस्तूल आणि अर्जुनने आताच खाल्लंय. राणा आपला बसलेला होता ना, बसल्यावर झाला तो खात नाही, म्हणून त्याला थोडासा टाकलाय सुका, खाऊ द्या बिचाऱ्याला. राणा खा बाळा खा. अर्जुन पण आता हळूहळू बसण्याच्या पोझिशनमध्ये जातोय. पिस्तूल तर बरं आहे, पूर्ण बसलेलाच असतो तो. बघूया उद्या काढूया त्याला बाहेर. मुंबईमध्ये पाऊस एवढा पडतोय की सध्या त्यांना बाहेर पण काढू शकत नाही. बाहेर काढला तर ताप यायचा फुकटचा, म्हणून आम्ही रिस्क नाही घेते. राहू दे, बैल आहेत तशीच आतमध्ये. बघूया, समजा उद्या पाऊस नाही पडला तर काढूया बाहेर त्यांना.
नंबर सेव्ह कर.
केला ना, नाही याला सेव्ह ना केला.
नंबर सेव्ह करा ते.
राणाचे थोडा ब्रश फिरूया मित्रांनो, थोडा त्याला बरं वाटेल त्याला. तर गाईज, तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच रोज कंटेंट टाकत जाईन आतापासून. तर गाईज, मला 2-3 जण विचारत होते, राणा तुमचा मारत नाही का? तो असा मारत नाही, पण अड्ड्यामध्ये गेलो की लगेच तो मारायला धावतो. असं काही नाही करत तो, तुम्ही त्याला बिंदास तोडू शकता. एकदा की अड्ड्यामध्ये पोचलो की तो बाबा हात पण लावून देत नाही कोणाला, कोणालाच नाही देत हात लावून, मला पण नाही. तर काय, आता आपण गोठ्यावरून आलो डायरेक्ट आपल्या घरी. चला आता पटापट आपली मील बनवूया डिनरची आणि घेऊया रेस्ट. तर मित्रांनो, मी आता बनवले 200 ग्राम चिकन ब्रेस्ट. तसंच बनवलं आहे सकाळी जसं बनवलेलं आपण तसंच बनवलं आहे. काही फॅन्सी मसाले काय ॲड करत नाही मी सध्या. तर मित्रांनो, आपली मील झाली आहे रेडी. 7 एग वाईट्स घेतलेत, थोडा राईस आणि चिकन ब्रेस्ट 200 ग्राम. तर मित्रांनो, हे होता माझा full day of eating diet plan. सध्या तर मी फॅट लॉसवर आहे, पण राईस खातो आहे. मग सध्या मूड झाला आहे म्हणून. माझं असं काही नाही आहे खाल्लंच पाहिजे असं काही नाही आहे, माझ्या मूडवर डिपेंड आहे. माझा मूड झाला तर मी बिंदास खातो. आणि चला guys, bye bye, thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.